वणी शहरासह तालुक्यात हनुमान जयंती साजरी. श्री पुर्वमुखी हनुमान देवस्थान भालर रोड येथे महाप्रसादासह विविध कार्यक्रमांचे आयोजन. वणी शहरासह तालुक्यात हनुमान जयंती साजरी करण्यात आली. त्या अनुषंगाने वणी शहराजवळ असणाऱ्या भालर रोड येथे श्री पुर्वमुखी हनुमान देवस्थान मंदिरात मंगळवार दि. तेवीस रोजी हनुमान जयंती उत्सव भक्तिभावाने साजरा करण्यात आला. यानिमित्त हनुमान मंदिरात जन्मोत्सव सोहळ्यासाठी तसेच बजरंग बलीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. हनुमान मंदिरात पूजा अर्चा, अभिषेक, महाआरती व महाप्रसादच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होती. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व श्री पुर्वमुखी हनुमान देवस्थानच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांनी श्रम घेतले. यावेळी उपस्थितांनी city news Wani शी संवाद करताना या संदर्भात माहिती दिली.
पुर्वमुखी हनुमान देवस्थान भालर रोड लाल नाला वणी या ठिकाणी मागील चार वर्षापासून या ठिकाणी हनुमान जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आम्ही सर्व सहकारी मिळून या ठिकाणी साजरा करीत आहोत. पस्तीस चाळीस वर्षापूर्वी या ठिकाणी या वळण रस्ता असल्याने अनेक अपघात व्हायचे, हे एका भक्ताच्या लक्षात आलं आणि समोर हनुमंताचं नाव आणि हनुमंताची मूर्ती लावून त्यांनी एक छोटंसं मंदिर बांधलं आणि अपघाताचं प्रमाण या ठिकाणी कमी झालं. परंतु या मंदिराकडे पूर्णतः दुर्लक्ष झालं आणि आम्ही पाच पंचवीस सर्व मित्रगण मिळून मागील पंधरा वर्षापासून विचार करत होतो की या ठिकाणी काही झालं पाहिजे. परंतु या कोरोनाच्या महामारीमध्ये अनेकांची लग्न छोट्याशा ठिकाणी झाली, अनेकांना या ठिकाणी पावसामध्ये वणी ते भालर या ठिकाणी आसरा मिळत नव्हता, विजा कडाडणे कुठं आसरा घ्यायचा. तर अशा प्रसंग लक्षात घेऊन आम्ही पुढाकार घेतला आणि आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सभागृह निर्माण करू शकलो. हा निसर्ग रम्य भवानी टेकडीचा परिसर अनेक दानदाते या ठिकाणी आम्हाला साथ देत गेले आणि हळूहळू सभागृह सोबतच झाडं निर्माण करण्याचा आमचा या ठिकाणी प्रयत्न सफल होताना दिसत आहे. पुढील वर्षी सर्व वृक्षप्रेमीच्या माध्यमातून या परिसरामध्ये आम्हाला या ठिकाणी मनोभाव आहे, हे सहकार्य करतात. मागील त्यांनी झाडं लावले, अनेक झाडे या ठिकाणी जगले आणि पुढच्या वर्षी नियोजन करून हिरवळ निर्माण करणारे, सावली देणारे आणि पाणी संवर्धन करणारी झाडं, वड आहे, पिंपळ आहे, नीम आहे, करंज आहे, बांबू आहे, यासारखे वृक्ष लागवड करायचा आमचा या ठिकाणी संकल्प आहे.
गोरगरिबाला वणी शहरामध्ये पंचवीस हजारापासून तर दोन लाखापर्यंत लग्नाचे सभागृह विवाहासाठी करावं लागते. हे वणीपासून तीन किलोमीटर असणारं अंतर या ठिकाणी गरिबाला पाच हजारामध्ये सभागृह कसं उपलब्ध करून देता येईल, त्याच्यावर असणारा भार कमी करण्यासाठी हा आमच्या सर्व मित्रमंडळीचा या ठिकाणी प्रयत्न आहे. पूर्वमुखी हनुमान देवस्थानचा आशीर्वाद आणि लोकांची सहानुभूती, प्रत्यक्ष साथ यामुळेच आम्ही या ठिकाणी चांगला उपक्रम करू शकत आहोत. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या भाविक भक्तांना आपल्या आईवडिलांच्या प्रित्यर्थ काही आठवण म्हणून किंवा निसर्गाचं समाजाचं देणं म्हणून काही द्यायचं असेल तर आम्ही या ठिकाणी आनंदाने स्वीकारणार आहोत आणि सर्व लोकांना झालेल्या सर्व कामाची माहिती वेळोवेळी या ठिकाणी देत येत राहणार आहे.
हनुमान जयंतीच्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. भालर रोडवरील पूर्वमुखी हनुमान मंदिर आणि भव्य निसर्ग दत्त सौंदर्य लाभलेला परिसर या सगळ्याच जे काही इथं सहभागांना विजूभाऊच्या सक्रियतेनं ज्या पद्धतीनं या सगळ्या कामाचं आज मला वाटते पाचवी सहावी हनुमान जयंती आहे, जिथं हळूहळू विकास कार्य सुरू आहे. आणि इथून भविष्यातही भाऊची जे काही आता स्वतःच्या या योजना आहे किंवा इथं गरीब लोकांसाठी मंगल कार्यालय वगैरे काढणे, एक वृद्धाश्रमाची योजना आहे आणि जास्तीत जास्त इथं झाडं लावण्याचा प्रयत्न आहे, ज्याच्यामुळे सगळ्यांना इथं यायला जायला आणि भाविकांना सुद्धा इथं तितकाच आनंद मिळेल या परिसरात येण्याचा. एवढं सांगतो. जय श्रीराम, जय हनुमान.
गेल्या अनेक काळापासून या रोडचं, या परिसरातील नागरिकांना या रोडची माहिती आहेच. हा भालर वणी रोडवर एक असं ठिकाण होतं का निर्जन स्थळ असल्यासारखं या स्थळाची ख्याती होती की पूर्ण निर्जन. या ठिकाणी अपघात जास्त व्हायचे. विजूभाऊच्या बोलण्यातून सांगितलं जातं की या ठिकाणी अपघात भरपूर व्हायचे आणि या रोडवर कुठं पाण्याची सुद्धा व्यवस्था नव्हती. मग या ठिकाणचा जीर्णोद्धार करायचा असा मानस विजयभाऊ पिदुरकर यांच्या मनामध्ये आला आणि त्यांनी असा मानस अनेक लोकांना बोलून दाखवला. पण पुढाकार हा निश्चित महत्त्वाचा असतो. त्यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि पुढाकार घेऊन त्यांनी हळूहळू हळूहळू एक एक कार्य चालू केलं. हनुमंताने, भगवान हनुमंताने जी विजूभाऊंना प्रेरणा दिली आणि विजूभाऊंनी सुद्धा या ठिकाणी मनोभावे त्यांची सेवा करून आपला मनोदय व्यक्त केला. या स्थळाला एक वैभव पूर्ण आणि नैसर्ग निसर्गरम्य असं स्थळ बनवण्याचा त्यांचा मानस, एक उदात्त से समाजसेवेचा सुद्धा मानस त्यांनी पूर्ण करण्याच्या दृष्टीने त्यांची वाटचाल झाली आणि त्यांच्यासोबत स्वइच्छेने अनेक लोक जुळले. पुढे उत्तरोत्तर याची प्रगती व्हावं अशी शुभेच्छा अनेक लोकांच्या मनामधून निघत आहे. आणि त्या